नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरणाकडे त्वरित वळूया. स्पष्टीकरण, कर्मचाऱ्यांसाठी ही फार मोठी गुड न्यूज. कर्मचारी मालामाल, खात्यात जमा होणार थेट पैसा, पंचवीस लाख रुपयांचा लाभ. बातमीचे मित्रांनो शीर्षक आहेत, आता कर्मचारी होणार मालामाल, कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार तीन ठिकाणाहून पैसा. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आता कर्मचारी होणार मालामाल, तीन ठिकाणाहून कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट क्रेडिट होणार पैसा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण गुड न्यूज. आणि या न्यूज मध्येच सुद्धा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के सुद्धा मिळणार, त्याचबरोबर आणखीही दोन लाभ मिळणार, त्याबाबत आपण स्पष्टीकरण करणारच आहोत. अत्यंत कमी दराने हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स सुद्धा मिळणार आणि अशा प्रकारची ही बातमी असल्यामुळे चला तर पाहू ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला तील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सध्याच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच नाही तर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनाही महागाई भत्त्याची अपेक्षा आहे. आपण जर डीए विषयी अस्वस्थ असाल तर ही माहिती आपल्यास आता ही बातमी उपयुक्त ठरू शकते. केंद्र सरकार दिवाळीत कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देण्याच्या तयारीत आहेत. या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना इतरही अनेक लाभ मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दोन राज्यातील निवडणुकीमुळे सरकार दिवाळीपूर्वी घोषणाचा आकार देऊ शकते, घोषणा करू शकते. आणि सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डीए मिळत आहे, तो त्रेपन्न टक्के पर्यंत वाढवण्याची चर्चा सुरू आहे आणि हा मिळणारच आहे. म्हणजे सध्या कर्मचाऱ्यांच्या डीए मध्ये तीन टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आणखी एक कर्मचाऱ्यांना महत्त्वाची बातमी आहे. कर्मचारी संघटनेने फिटमेंट फॅक्टरच्या वाढीची मागणी खूप काळापासून केली, परंतु दरवर्षी आश्वासनाशिवाय काहीच प्राप्त होत नाही. परंतु आता प्राप्त झालेल्या सूत्राच्या माहितीनुसार वित्त विभागाचे अधिकारी फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी मान्य करत आहेत, असेही सूत्राने सांगितले आहे. त्यानंतर हा फिटमेंट फॅक्टर सातव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न आहे. आता फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न वरून तीन पॉईंट सत्तावन्न पर्यंत वाढवला जाणार आहे आणि यामुळे कर्मचाऱ्याच्या पगारात प्रचंड प्रमाणात वाढ होईल अशी अपेक्षा आहे. आणि ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला दिवाळीच्या आसपास, दिवाळीच्या जवळपास मिळणार आहे आणि दिवाळीला आपल्या हातात सुद्धा मिळण्याची शक्यता आहे आणि म्हणून कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या आसपास ही माहिती मिळू शकते आणि हा पैसा सुद्धा मिळू शकतो. सातव्या वेतन आयोगानुसार आता आणखी एक महत्त्वाची गिफ्ट देत आहे, ती कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आता हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स दोन हजार सतराच्या नियमानुसार केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना बिनव्याजाशिवाय ॲडव्हान्स देण्याची तयारी करत आहेत. माहितीप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांना चौतीस महिन्याच्या बेसिक वेतनाच्या समान कर्जाच्या सुविधा मिळणार आहेत, ज्यावर सरकार कोणतेही व्याज घेत नाही किंवा व्याजदर अत्यंत कमी असणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही. हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स साधारणतः बिनव्याजी दिला जात असतो. ॲडव्हान्स म्हटले की बिनव्याजी येतोच. मित्रांनो, अशाच प्रकारचे कर्मचाऱ्यांना या बातमीतून तीन महत्त्वाचे मुद्दे महत्त्वाचे आहे. एक, डीए वाढ होणार आहे, त्रेपन्न टक्के डीए होईल. दुसरा अत्यंत महत्त्वाची मागणी आहे की बिल्डिंग हाऊसिंग लोन हे मिळणार आहे आणि हे समान हप्त्यामध्ये मिळणार आहे. आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा फिटमेंट फॅक्टर सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यात तीन ठिकाणावरून डायरेक्ट पैसा जमा होऊ शकतो. अशा प्रकारचे हे अपडेट आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.